तुमचं सगळं हरवलं असेल, लोकांनी तुमचीही साथ सोडली असेल, प्रयत्न करूनही तुम्हाला अपयश येत असेल, तर आज हा संदेश तुम्ही मनापासून ऐका, कारण हा संदेश ऐकल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये मोठा चमत्कार होताना तुम्हाला दिसेल. म्हणून अजिबात तुम्ही आजचा हा व्हिडिओ स्किप करू नका. प्रिय मित्रांनो, स्वतः गुरुमाऊली आज तुम्हाला या संदेशाद्वारे काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करीत आहेत. म्हणून तुम्ही शांत मना मनाने जर आजचा हा संदेश ऐकलात तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी जबरदस्त नक्कीच घडून जाईल. म्हणून जर तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी करायचे असेल तर नक्कीच तुम्ही हा संदेश ऐका, तुम्हाला मोठी प्रेरणा मिळेल. गुरुमाऊलींचा हा संदेश आत्ताच लाईक करा. प्रेमळ मित्रांनो, संपूर्ण ब्रह्मांड एका अदृश्य शक्तीनं चालते. ही शक्ती कोणती? कोण आहे जो आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षणावर जागरूक आहे? तीच शक्ती म्हणजे ती नक्कीच श्री संत सद्गुरू balumama. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हा तेच सुरू करतात. जेव्हा वाट हरवते तेव्हाच ते आपल्याला दिशा देतात. जेव्हा सगळे सोडून जातात तेव्हा तेच आपला हात धरतात. संपूर्ण ब्रह्मांडात ज्यांच्या आज्ञेनं चालतं ते कोण आहेत तुम्हाला माहिती आहे का? ते म्हणजे आपले श्री संत सद्गुरू balumama आहेत. तुमचं कर्म फक्त तुम्ही शुद्ध ठेवा, विचार तुमचे सकारात्मक ठेवा, कारण balumama फक्त भक्त पाहत नाहीत तर त्यांचा भाव पाहतात, कर्म पाहतात. आणि गुरुमाऊली केवळ नाव नाही, तो एक अनुभव आहे. तो अनुभव ज्यांनी घेतला त्यांचं जीवन एकशे एक टक्का बदललं. पैसे नाहीत चिंता करू नको, गुरुमाऊली आहेत. रोग आलाय घाबरू नको, balumama आहेत. एकटं वाटते डोळे बंद कर आणि म्हण बाळूमामांचे नामस्मरण, आणि बघ किती तुला शक्ती मिळते. सगळं काही तुम्हाला मिळवता येईल, फक्त विश्वास हवा आणि समर्पण. कारण balumama म्हणतात, माझ्यावर पूर्ण तू तुझा विश्वास ठेव, मी तुझं आयुष्यच बदलून टाकील. युद्ध तुमचं आहे पण शक्ती तुमच्या मागे आहे श्री बाळूमामांची. वेदना देखील तुमच्या आहेत पण पाठिंबा तुमच्या मागे आहे श्री बाळूमामांचा. त्या अनंत शक्तीचा आवाज आहे श्री balumama. त्या शांत चैतन्याचा स्पर्श आहे श्री संत सद्गुरू balumama. म्हणून तुम्हाला आयुष्यामध्ये नक्कीच कधीही चिंता पूर्णत्व करण्याची गरज नाही. फक्त तुम्ही गुरुमाऊलींवरती विश्वास ठेवून शांत मनाने नक्कीच आजचा हा संदेश ऐका. प्रेमळ मित्रांनो, एक गोष्ट स्मरणात ठेवा, कधी कधी वाटतं की आयुष्य थांबून गेले, सगळे दरवाजे बंद झाले. त्याच क्षणी एक दरवाजा उघडतो जेव्हा तुम्ही म्हणता श्री संत सद्गुरू balumama.
तेव्हा हे फक्त एक नाव नाही, तर ते एक संपूर्ण अस्तित्व आहे. जेव्हा तुम्हाला वाटतं सगळं संपतं, तेव्हा तेच नवीन सुरुवात तुमच्या आयुष्यामध्ये करतात. तुमच्यावर संकट आहेत का? नोकरी नाही, पैशाची अडचण, शरीर आजारी, मन बेचैन, फक्त डोळे मिटा आणि मनातून एकदा म्हणा, श्री संत सद्गुरू balumama. ते तुमची प्रत्येक गोष्ट ऐकतात, प्रतिसाद देतात. कधी शब्दांनी नाही, पण अनुभवांनी, संकेतांनी, शांतीच्या स्पर्शाने ते कायम तुमच्या पाठीशी असतात. गुरुमाऊली म्हणतात, माझ्याकडे येशील तर रिकाम्या हाताने परत कधीच जाणार नाहीत. पण एक अट आहे, भावनेने येशील का? कारण बाळूमामांना सुव अर्थात सुवर्णासन नको, त्यांना हवं आहे शुद्ध हृदय. भक्ती म्हणजे काय? रोज मंदिरात जाणं, माळ फिरवणं, नामस्मरण करणं, भगवंतांना नमस्कार करणं, हे सर्व ठीक. पण खरी भक्ती म्हणजे संकटातही विश्वास ठेवणं आहे. नक्कीच तर ठीक आहे, हे मनात ठेव तुम्ही ठेवून चालणं. बाकी श्री संत सद्गुरू balumama हे केवळ नक्कीच संकटातून बाहेर काढणारे नाही, तर ते संकट टाळणारे आहेत. पण त्यांना तुम्हाला आठवावं लागेल, नामस्मरण करावं लागेल. ज्या पद्धतीने एखादी आई त्याच्या लहान बाळाला सतत डोक्यावर हात ठेवते, तसं balumama तुमचं रक्षण सदैव करीत असतात. तुम्ही फक्त विसरू नका. आणि ही संपूर्ण सृष्टी, हे विश्व, हे ग्रह सगळं एकच मंत्र पुटपुटते, ते म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नामाचं. कारण त्यांच्या आज्ञेनेच हे संपूर्ण वारा वाहतो, पावसाचे थेंब पडतात, सूर्य उगवतो आणि आपले प्राण चालतात. तुमचं मन अशांत असेल, तुमचं शरीर थकलं असेल, तुमचा आत्मा निराश असेल, तर एकच तुम्हाला उपाय सांगतो. तुम्ही उत्तम कर्म करा आणि मामांचे नामस्मरण करा, त्यांचा गजर करा, त्यांचं नाव घ्या. सकाळी उठताना, झोपताना, काम करताना मनात सतत तुम्ही बाळूमामांची उपस्थिती ठेवा. बघा, आयुष्य हळूहळू तुमचं बदलू लागेल, संधी तुम्हाला मिळू लागतील, आतून शांतता वाटू लागेल, जगण्याला तुमच्या अर्थ देखील मिळू लागेल. आजपासून एक संकल्प करा, प्रत्येक अडचणीच्या क्षणी, प्रत्येक यशाच्या क्षणी फक्त एक नाव तुम्ही तुमच्या ओठावर ठेवा. कारण हे नाव नाही, ही आहे एक जिवंत शक्ती, एक अनुभूती, एक विश्वास. तुमचं जगणं बदलण्यासाठी फक्त एक हाक पुरेशी आहे. हाक द्या श्रद्धेने, सत्याने आणि पहा, balumama तुमचं संपूर्ण आयुष्य मात्र अनंत कृपेने भरून टाकतील. म्हणून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीही घाबरू नका, कधीही तुम्ही निराश होऊ नका. फक्त तुम्ही गुरुमाऊलींचे कायम निस्वार्थ मनाने नक्कीच नामस्मरण नक्कीच करत चला. प्रेमळ मित्रांनो, हा संदेश तुमच्यासमोर आला असेल तर शांत मनाने नक्कीच हा संदेश ऐका. बघा, सर्वत्र अंधार आहे, मन तुमचे निराश आहे, पाय थकलेत आणि हृदयाला दिशा दिसत नाही. पण एका आवाजाने सगळं काही शांत होतं, एका नावाने सगळं काही सावरतं आणि तो आवाज म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामांचा आहे. balumama म्हणजे फक्त एक गुरु नाहीत, ते नक्कीच एक अनंत ऊर्जा आहेत जी तुमच्या आयुष्याला नवीन एक योग्य पद्धतीचा अर्थ देतात. आणि balumama हे कोण आहेत हे शब्दांनी मात्र कधी सांगता तुम्हाला येणार नाही, कारण ते अनुभवण्याची एक प्रकारे गोष्ट आहे. आणि हो, ते त्या व्यक्तीला समजतात ज्याचं आयुष्य उद्ध्वस्त झाले, पण त्याने शेवटचा विश्वास बाळूमामांवर ठेवलं. balumama कोण आहेत माहिती आहे का? जे तुम्हाला संकटात सावरतात, अडचणीत तुम्हाला योग्य मार्ग दाखवतात आणि यशात देखील नम्र तुम्हाला ठेवतात. त्यांचं अस्तित्व तुमच्या श्वासात आहे, तुमच्या मनात आहे. पण प्रश्न एकच, तुम्ही त्यांना अजून ओळखलात का? पहा, तुमच्या मनात जे चालते सर्व काही ते गुरुमाऊली ऐकतात. नक्कीच एवढं खरे. तुमचं नशीब, तुमचं आरोग्य, तुमचं यश हे सगळं गुरुमाऊलींच्या कृपेच्या लाटांवर तरंगतं. जर तुमचं मन त्यांच्या चरणावर स्थिर झालं तर जगात कोणतीही शक्ती तुमचं काहीच नुकसान करू शकत नाही. हे गुरुमाऊली अर्थात गुरुमाऊली अंतर्यामी आहेत. ते तुम्ही बोलण्याआधी समजतात, प्रार्थना करण्याआधी कृपा करतात. थोडा वेळ लागेल, पण आयुष्यात योग्य यश तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि अडथळे तर येतीलच, पण ते तुमचं संपूर्ण आयुष्य ठरवत नाही. आयुष्य ठरतं तुमचं मामांवर असलेला विश्वासाने, भरलेलं नातं कसं आहे त्यावर. तू चल, नक्कीच मी मागे आहे. तू पडला तरी मी उभा करीन, पण तू चालणं थांबवलं तर मी फक्त बघतो. म्हणून संकट काहीही असो, फक्त चालत राहा. मामांच्या नावाने, मामांच्या शक्तीने तुम्ही आज जागे झालात. समजून घ्या, बाळूमामांनी तुम्हाला अजून एक मोठी संधी दिली आहे. संधी स्वतःला बदलण्याची, संधी स्वप्न पूर्ण करण्याची, संधी कृपेचा अनुभव घेण्याची. जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात राहा, पण मामांची कृपा तिथे मात्र पोहोचू शकते. फक्त एकच हवं, शुद्ध मन आणि पूर्ण विश्वास. आजपासून मनात तुम्ही तुमच्या ठाम ठेवा, गुरुमाऊली आहेत, balumama आहेत म्हणून मी घाबरत नाही, balumama आहेत म्हणून मी लढतो आणि हे गुरुमाऊली आहेत म्हणून मी जिंकणारच. तुम्ही कितीही यशस्वी व्हा, कितीही श्रीमंत व्हा, कितीही तुमच्याकडे महागड्या वस्तू, महागडी गाडी, घर, बंगला, धन संपत्ती येऊ द्या, पण एक गोष्ट तुम्ही स्मरणात ठेवा, सगळं बाळूमामांच्या कृपेने तुम्हाला मिळालेला आहे, म्हणून तुम्ही त्यांना विसरू नका. त्यांच्या चरणी कायम नतमस्तक व्हा. फक्त त्यांच्याच नाही तर प्रत्येक व्यक्तीच्या चरणी तुम्ही नतमस्तक व्हा. प्रत्येकाला आदर द्या, प्रत्येकांना त्याच पद्धतीची वागणूक द्या ज्या पद्धतीचे त्यांचे वय आहे, त्यांच्याकडे धन आहे. एवढ्यावरच नव्हे तर नक्कीच समजून घ्या, माणसांकडे असलेले धन हे काही काळासाठी त्याला साथ देतं. म्हणून तुम्ही माणसाच्या पैशाकडे नसून तर नक्कीच त्याच्या गुणांवरून आणि त्याच्या योग्य पद्धतीच्या वागणुकीवरून त्याला योग्य तो आधार दिलाच पाहिजे. आणि बघा आता तुमचं आयुष्य चमत्कार अजून होईल. शेवटी एकच मंत्र, एकच शक्ती, एकच श्वास, ते म्हणजे श्री संत सद्गुरू balumama. बस एवढंच तुम्हाला नक्कीच स्मरणात ठेवायचं आहे. प्रेमळ मित्रांनो, एक गोष्ट नक्कीच तुम्ही स्मरणात ठेवा, ते म्हणजे जे जे सध्या तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहे त्या प्रत्येक गोष्टी योग्यच तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहेत. आणि कधी तुम्ही विचार केलाय का, कोण चालवते हे संपूर्ण ब्रह्मांड, कोण देतो आपल्याला प्राणवायू, कोण ठेवतो सूर्या चंद्राला योग्य जागी? उत्तर एकच, एक अदृश्य अटल असीम शक्ती, ते म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामांची. आणि balumama म्हणजे कोणीतरी बाहेरचे नाही तर ते आपल्या आत आहेत. समजून घ्या, भगवंत कायम आपल्या अंतरंगात असतो. तुम्ही बाहेर अर्थात इतर कोठी भगवंत जरी शोधला तरी ते तुम्हाला कधी सापडणार नाही. तुम्हाला फक्त स्वतःच्या आत पाहायचे आहे, तुम्हाला स्वतःमध्ये उत्तम बनायचे आहे. आणि आयुष्यात संकटे आली की लोक पळून जातात, पण एकच अस्तित्व आहे जे तुमच्यासोबत उभं राहतं, ते म्हणजे balumama. काम गेलं, नातं तुटलं, नोकरी गेली, पैशाची अडचण, नक्कीच मुलाबाळांच्या फीसची अडचण, भरपूर गोष्टींचं टेन्शन, नक्की शरीर थकले, फक्त एक तुम्ही हाक मारा गुरुमाऊलींना. गुरुमाऊली कोणालाही कधी मागं वळून पाहू देत नाही. ते म्हणतात, तू चाल, मी तुझ्या मागे आहे. बाळूमामांचं एक वचन आहे, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला कधी हरू देणार नाही. म्हणून तुम्ही या नक्कीच एका वचनावर मात्र विश्वास ठेवलं पाहिजे. बाकी भक्ती म्हणजे घंटा वाजवणं नाही, माल फिरवणं नाही. भक्ती म्हणजे अश्रू आले तरी बाळूमामांचं नाव न सोडणं. जीवनात लाखो प्रश्न असतात, पण उत्तर मात्र एकच, ते म्हणजे श्री संत सद्गुरू balumama. ते फक्त तुमच्या प्रार्थना ऐकत नाहीत, तर ते तुमच्या अर्थात अनुभव, नक्कीच भावना अनुभवतात. कधी तुमच्या डोळ्यातून वाहतात, कधी तुमच्या हसण्यात लपवतात. नक्कीच गुरुमाऊली परंतु कायम तुमच्या सोबत आहेत. प्रेमळ मित्रांनो, भगवंत कायम तुमच्या नक्कीच गोष्टी ऐकतात, पाहतात. तुमच्या विचारांचं स्पंदन गुरुमाऊलींपर्यंत पोहोचतं. तुमची श्रद्धा त्या ब्रह्मांडाला हलवत असते. समजून घ्या, ज्या क्षणी तुम्ही मनापासून गुरुमाऊलींचे नामस्मरण म्हणता त्या क्षणी नक्कीच ते तुमच्या ती भक्ती देखील स्वीकारतात. आणि balumama हे ब्रह्मांडाचे केंद्र आहेत आणि भक्त त्यांचं हृदय. जर हृदयाने आवाज दिला तर ब्रह्मांडसुद्धा वागतं. कृपा मिळवायला काळ लागत नाही, फक्त मन लागायला लागतं. बाळूमामांनी नक्कीच तुम्हाला प्रत्येक क्षणी पूर्णत्व जपलं आहे आणि कायम ते तुमच्या पाठीशी आहेत असा मात्र तुम्ही विश्वास ठेवलं पाहिजे. आणि गुरुमाऊलींना सांगितलं पाहिजे की हे गुरुमाऊली, तूच माझा आधार आहे, तूच माझा रक्षण करता आहे, माझं आयुष्य तुझ्या चरणी समर्पित आहे. तेव्हा गुरुमाऊली म्हणतात, पाहतो हा खरा भक्त आहे, याला मी स्वतः उचलणार. तुम्ही कितीही खालच्या अवस्थेत असाल, परंतु मित्रांनो, balumama तुमचं उद्ध्वस्त आयुष्य विजयात मात्र बदलू शकतात. आज एकदा मनापासून ठरवा, मी कोणावर विश्वास ठेवतो, पैशावर, लोकांवर, अपयशावर नाही. आजपासून विश्वास ठेवा स्वतःवर आणि बाळूमामांवर, कारण तेच दिशा देतात, तेच तुमचं रक्षण करतात आणि तेच तुमच्यावरती कृपा करतात. म्हणून तुम्हाला कायम भगवंतांच्या चरणी राहायचं आहे. जो भगवंतांच्या चरणी नक्कीच राहतो तो मात्र नक्कीच पूर्ण तो भगवंत त्यांच्या पाठीशी कायम असतात. म्हणून नक्कीच तुम्हाला आयुष्यामध्ये एक गोष्ट समजून घ्यायचं आहे, या संपूर्ण सृष्टीमध्ये घडत असणाऱ्या प्रत्येक गोष्टी, घडत असणाऱ्या प्रत्येक घटना या मात्र घडण्यामागे काही ना काही नक्कीच कारण असतं. आणि या संपूर्ण सृष्टीत सगळं दिसतं, पण जे खरं आहे ते मात्र कुणाला देखील दिसत नाही. नक्कीच वेडसर धावपळ, मन अस्वस्थ, चिंता, थकवा सगळं आहे, पण इथे मात्र कुणाला कधी शांती नाही. आणि अशा वेळी एक आवाज आतून उमटतो, ते म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने. ते नाव, ते तेज, ते अंधारात मात्र प्रकाश देतं, जे थांबलेल्या जीवनाला चालायला लावतो. हे balumama एक चमत्कार नाहीत, ते चमत्कार मात्र घडवणारे आहेत. ते स्वतः एक ब्रह्मांडीय शक्ती आहेत. समजून घ्या, लोक विचारतात balumama आहेत तरी कुठे, तर याचे उत्तर नक्कीच पूर्णत्व माझं नक्कीच तुम्हाला सांगतो, balumama इथेच आहेत, ते म्हणजे तुमच्या प्रत्येक श्वासात. पण तुमचं मन जर भटकलेलं असेल, म्हणजे भटकलेलं असेल तर त्यांना ओळखता तुम्हाला येणार कसं? गुरुमाऊली म्हणजे संकटात थांबवणारा आधार. अर्थात यशात नम्र ठेवणारे गुरु, अपयशात मार्गदर्शन करणारे भगवंत, त्यांचं काम काय आहे माहिती आहे का? तुमचं मन पुन्हा विश्वास विश्वासाकडे वळवणं, तुमचं जीवन पुन्हा तेजस्वी करणं आणि तुमच्या पाठीशी सदैव उभं राहणं. अगदी सर्व काही हरवलेलं असतानाही ते फक्त ऐकत नाहीत, तर ते बघतात, समजतात आणि योग्य वेळी तुमच्यावरती कृपा करतात. भगवंत कृपा करीत असतो, पण त्यासाठी एक निश्चिंत वेळ असते. तुम्ही आज किती जरी प्रयत्न करीत असलात, आज तुम्ही कितीही कष्ट करीत असलात, तरी देखील तुमच्यावरती कृपा भगवंत तेव्हाच करणार जेव्हा ती तुमची वेळ असेल, जेव्हा ती गोष्ट प्राप्त करण्याची तुमच्यावर वेळ आलेली असेल. म्हणून पुढील तुमच्या आयुष्यात काय घडणार आहे हे तुम्हाला कधी दिसणार नाही, पण भगवंतांना मात्र त्या प्रत्येक गोष्टी दिसतात. म्हणून तुम्ही त्यांच्या योजनेवरती कायम विश्वास ठेवा. म्हणून कधी कधी तुम्हाला देखील वाटत असेल की हे गुरुमाऊली माझे ऐकत नाहीत, काही देखील माझ्या जीवनामध्ये बदलत नाहीत. हो, तुम्हाला वाटेल, पण प्रश्न असा आहे, तुम्ही अजूनही चालताय का चालताय का की थांबलात? गुरुमाऊली हे तुमची इच्छा पूर्ण करण्याआधी तुमचं मन तयार करतात. त्यांचे वेळापत्रक तुमच्यासारखं नाही, ते देतात जे हवं आहे, पण त्याच वेळी जेव्हा तुम्ही त्यासाठी तयार असता. त्यांचं एक वाक्य आहे, तू हात पुढे करशील मी देईन, पण तू हृदय उघडशील तर मी स्वतः येईन. म्हणून तुम्ही मामांना मागा, पण फक्त शब्दांनी नाही, भावनेने मागा. कारण त्यांचं उत्तर येतं भावना ओळखून, नक्कीच याचना ऐकून नव्हे. बाकी या संपूर्ण सृष्टीत जे काय घडतं ते एका शक्तीच्या मात्र अज्ञानाने नक्कीच घडतं. समजून घ्या, सूर्य उगवतो, चंद्र फिरतो, समुद्र भरतो, या सर्वामागे एक दिव्य नियंत्रण आहे, ते म्हणजे गुरुमाऊली. म्हणून जर तुम्ही अजूनही चिंतेत असाल किंवा नक्कीच तुम्ही अजूनही पूर्णत्व काळजी करीत असाल, तर मग मात्र तुमची ती प्रत्येक काळजी आणि चिंता व्यर्थ आहे. प्रेमळ मित्रांनो, लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये आता त्या गोष्टी आणि त्या घटना घडणार आहेत ज्या ज्या गोष्टीची तुम्ही आजपर्यंत कल्पना केलेली नव्हती, त्याहूनही उत्तम गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच घडतील. म्हणून जर तुम्ही अजूनही काळजीमध्ये असाल किंवा अजूनही जर तुम्ही चिंतेमध्ये असाल, तर मग मात्र तुम्ही तुमची ती चिंता आणि काळजी करणं थांबवलं पाहिजे. कारण लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये आता त्या प्रत्येक गोष्टी घडतील ज्या गोष्टीची तुम्ही कधी कल्पनाही केलेली नसेल. प्रेमळ मित्रांनो, आज हा संदेश अगदी शांत मनाने अजून काही मिनिटे देऊन वेळ काढू नका, कारण हा संदेश तुमच्यासाठी दैवी वरदान आहे. म्हणून तुम्ही योग्य पद्धतीने हा संदेश जर आज ऐकलात तर खरोखर तुम्हाला मोठे चमत्कार होताना दिसतील. आणि हो, सध्या ज्या ज्या वेदना तुम्हाला येत आहेत त्या वेदनेचं देखील काही ना काही नक्कीच कारण आहे. म्हणून बाळूमामांची भक्ती जीवन बदलणारी ऊर्जा आहे. बघा, श्री संत सद्गुरू बाळूमामांना मंदिर, सोनं, हार, माळ काही देखील नको. त्यांना हवंय एक शुद्ध हृदय. तुम्ही गरीब असाल चालेल, पण तुमचं मन प्रामाणिक पाहिजे. तुमचं मन थकलं असेल, तुमचे प्रयत्न फसले असतील, तुमच्या आयुष्यात सगळं संपल्यासारखं तुम्हाला वाटत असेल, एकदा तुम्ही बाळूमामांचे नाव प्रेमाने उच्चारा हे आणि बघा, ब्रह्मांड हलतं, नशीब देखील वळतं, आयुष्य देखील घडतं. हे गुरुमाऊली साक्षात कार्य नक्कीच कारणाबुद्ध शक्ती आहेत. ते फक्त आशा देत नसतात, तर ते योग्य देश दिशा देखील दाखवतात. म्हणून प्रेमळ मित्रांनो, ही संदेश ही केवळ गोष्ट नाही, ही आहे एक आत्मजागृती. तुम्हाला वाटतं गुरुमाऊली आपल्याला विसरले, पण खरा प्रश्न असा आहे, तुम्ही त्यांना आठवताय का? आजपासून फक्त एक संकल्प ठेवा, कायम तुम्ही योग्य रीतीने कष्ट करा, परंतु कधी तुम्ही चिंता, बस एवढ्याच गोष्टी कायम स्मरणात ठेवा आणि कायम तुम्ही बाळूमामांचे नामस्मरण निस्वार्थपणे नक्कीच करत चला. आजचा हा संदेश जितका वेळ देऊन तुम्ही ऐकला असाल त्याबद्दल मी तुमच्या मनापासून नक्कीच आभार मानतो. म्हणून घाबरू नका आणि चिंताही कधी करू नका. फक्त गुरुमाऊलींवरती कायम विश्वास ठेवा आणि योग्य तो नक्कीच तुम्ही पूर्णत्व कर्म करा. बस एवढंच तुम्हाला आता मात्र समजून घ्यायचंय. बाकी हा संदेश मनापासून आवडला तर तुम्ही तुमच्या नक्कीच मित्रांना आजचा हा संदेश शेअर करा. प्रेमळ मित्रांनो, हा संदेश नक्कीच संपवण्याआधी मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगतो, ती म्हणजे आयुष्यामध्ये भरपूर गोष्टी नक्कीच घडत असतात, पण त्या भरपूर गोष्टी नक्कीच घडण्यामागे मोठे काही ना काही नक्कीच सोल्युशन आहे. म्हणून जर तुम्हाला आयुष्यामध्ये योग्य पद्धतीने आनंदी व्हायचे असेल तर आता मात्र या क्षणापासून तुम्ही नक्कीच भगवंतांवरती विश्वास ठेवा. बस एवढंच मी सांगून हा संदेश पूर्णत्व संपवतो. बाकी या संदेशाला नक्कीच तुम्ही लाईक करा जर हा संदेश तुम्हाला आवडलेला असेल आणि या संदेशाला तुम्ही तुमच्या मित्रांकडे देखील जरूर शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला असे संदेश योग्य रीतीने ऐकायला मिळतील. बाकी प्रेमळ मित्रांनो, समजून घ्या, भगवंत तुमच्या पाठीशी आहेत म्हटल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच मोठे आणि नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये योग्य त्या गोष्टी देखील घडू लागतील. म्हणून तुम्हाला या क्षणापासून समजून घ्यायचे, जे घडेल ते योग्य घडेल. बाकी चिंता काळजी आपण मात्र असेच संदेश रोज ऐकलं पाहिजे. नक्कीच एवढं तुम्ही समजून घ्या. धन्यवाद.